पारायण, अनुष्ठान किंवा आवर्तन करताना किंवा कुठलंही आध्यात्मिक वाचन करताना सगळ्यात महत्त्वाचा धोका एक वाटू शकतो की त्यात खंड पडता कामा नये. खंड सुतकामुळे जर पडत असेल तर मग बऱ्याचदा संभ्रम निर्माण होतो. सूतक कसं करायचं, ते हँडल कसं करायचं, किती पाळायचं किंवा किती पाळायचं नाही. कारण आपण खूप संकल्प करून, नियम करून वाचनाचा प्रारंभ केलेला असतो आणि मध्येच एखादी बातमी आपल्याला येते आणि कळतं की आता सूतक आलेलं आहे. पण मला असं वाटतं की जिथे वडिलांकडच्या चार पिढ्या आणि आईकडच्या ज्या चार पिढ्या आहेत त्या जर तुटलेल्या असतील किंवा ते नातं खूप जवळचं नसेल किंवा अगदीच जवळचं रक्ताचं नातं नसेल, जरी आडनाव आपलं एक असलं तरीसुद्धा, तरी मला वाटतं की ते सूतक तसं पाळण्यात काही अर्थ नसतो. थोडंसं प्रॅक्टिकली विचार केला तर आपल्याला हे लक्षात येतं. आता हे संपर्क नसणं हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की तुमचं कुठल्याही अर्थानं जिथे कधी टेलिफोनिक कधी संपर्क होत नाही किंवा कुठल्याही कार्यानिमित्त संपर्क होत नाही, कधी तुम्हाला ते कोण आहेत, कसे आहेत, त्यांची ख्यालीखुशाली कळत नाही, महिनोन महिने वर्षानुवर्ष त्यांच्याशी कुठेही संभाषण होऊ शकत नाही, प्रत्यक्ष भेटही होत नाही, अशा वेळेला असे जे खूप लांबचे अशा पद्धतीचे नातेवाईक असतील तर त्यांचं आपण पाळण्यात काही अर्थ नाही. पण जवळचे असतील तर तो प्रश्न महत्त्वाचा आहे. मग त्यावेळेस आपण आध्यात्मिक वाचन खंडित करून ते सूतक पाळणं गरजेचं आहे. पण जर जिथे पिढ्या तुटलेल्या असतील किंवा चार पिढ्यानंतर आपल्या आईकडचे किंवा वडिलांकडचे जर कोणी गेल्याचं आपल्याला कळत असेल आणि संपर्क अजिबातच नसेल तर मग आपण सूतक नाही पाळलं तरी काही हरकत नाही. ज्यांना अगदीच कम्फर्टेबल वाटत नाही त्यांनी मग आंघोळ करून घ्यावी आणि मग परत आपल्या नित्यकर्माला लागावं. हे एक थोडं सवडशास्त्र आहे.